आणि आज आहे ना थंडी लय आहे. आणि गाणे बंद केलेले आता. आपण बॅग बिग घेऊया. आणि मी आत्ताच उठलाय, त्याला उठवतोय तर उठत नाही. आणि चहा प्यायला सुरुवात केलेली आहे, तिथे चहा पितात आहे. आणि कालचा ब्लॉग थोडा कमी असला तर थोडा हे करून घ्या. का तर आहे ना काल माझ्या फोनला नाही ना कॅमेऱ्याला चार्जिंग होती, तर तुम्ही थोडा ॲडजस्ट करून घ्या. आणि मी तिथून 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 घेतलेलं आहे, तिथून इथून तिथून घेतलेले क्लिप आहे ते तुम्हाला टाकता आणि भजनाचे मी ईशानच्या फोननी घेतलेले आहे. आपला दीपू ब्लॉगरच्या ह्याच्यातून पण एक क्लिप घेतलेली आहे. साईमय सकाळ सकाळ झालेली आहेच. आणि इथे दुसऱ्या पालखीतले मंडळी आणि हे आपली मंडळी आहे.
केदार भाई, साई माई सकाळ भावा. साई माई सकाळ.
साई सकाळ सकाळ साईराम साईराम
साईराम साईराम भाऊ. चाय प्यायला.
साईराम मंडळी. तर आता आपला हा सहावा दिवस स्वर्ग सुखाचा चालू झालेला आहे आणि गाणे बिणे चालू आहे. मीर पाणी कसं आहे? हा मीर
गरम पाणी.
गरम पाणी. आणि आजची थंडी कशी आहे? शेकोटी विकोटी पेटवली आहे. साईराम मंडळी, पहिला झेंडा आणि पालखी गेलेली आहे आणि दुसरी पालखी पण आहे आपल्या पालखीच्या मागे. आणि त्या पालखीची रथ चाललाय. आणि आज थंडी लय आहे. आणि लाचचा झेंडा पण दिसतोय आपला. साईराम.
ओम साईराम.
सरक मीर.
साईराम साईराम.
जय साई.
साईराम साईराम.
राम साईराम
ओम साईराम.
साईराम. जास्ती थांबायचं नाही, नाही तर पाय जाम होते ना. तो भावांनो, आपली पालखी आणि पहिला झेंडा आपण चालवत होतो.
साईराम भावांनो, केदार ब्लॉगर पहिला झेंडा आणि पालखी पण आलेली आहे.
साईराम साईराम. स्पॉटवर आलेलो आहे आपण आता नाश्त्याचा सहाव्या दिवसाचा.
मला ब्लॉग काढायला टाइम नाही भेटला. तर तसंच नाश्त्याचा स्पॉट आलाय.
आणि मीरचा पण ब्लॉग शॉर्ट चालू आहे. गावाचं नाव नाही माहिती.
गावाचं नाव नाही माहिती, सांगतो मी तुम्हाला.
आणि अजून आपले मागे पब्लिक नाही.
केदार ब्लॉगर्स पण दुसरे पालखी आले ते पुढे गेले.
आणि तिथे बघूया जाऊन.
आपण पण
साईराम मंडळी, तर आपल्याला नाश्त्याचा स्पॉट आलाय. मी त्याच्या पुढे थोडा आलोय हॉटेलमध्ये. तर मीर आणि मी बसलोय आणि आपले हेमंता आणि साईराम. साईराम साईराम. आणि आपण इथे नाश्ता करतोय आणि हेमंता पण आलाय आपला. हेमंता साईराम, काय खातो काय आज नाश्त्याला? काय आपल्या पार्कीचा पास्ता. तर साईराम, तुम्ही काय खाता? तुम्ही काय ऑर्डर केलेली आहे साईराम?
माहित नाही, तुम्ही जे केले ते मी केले.
मी मिक्सर वडा केलेला आहे. आता बघूया, आता लावले. तो भावांना आपली डाल वडा उसल आलेली आहे. आणि मीर आहे ना, त्याचा चौथ्या दिवसाचा ब्लॉग सोडायचा आहे ज्यादा आहे. आपला पाचव्या दिवसाचा ब्लॉग एडिट झालेला आहे. तर दुपारपर्यंत शूट आहे. मी दाखव आपला ब्लॉग.
चालू आहे, तयारी चालूच आहे. हे बघा.
बघा, जाऊन याच्या चॅनलला लवकरात लवकर सपोर्ट करा तुम्ही. आणि आपण आता नाश्ता करून घेऊ आणि तुम्ही पण या खायला. चला साईराम मंडळी, तर तुमचा कालचा ब्लॉग आहे ना तो थोडा छोटा आला का तर आपल्या फोनला चार्जिंग नव्हते आणि कॅमेऱ्याला पण चार्जिंग नव्हते आणि पॉवर बँक आणायला विसरलो, तर त्यासाठी सॉरी. आणि जो छोटा ब्लॉग असेल तो इथून तिथून क्लिप उचललेली, ते सकाळी पण मी सांगितलं आहे. आणि बघूया आता तुम्हाला कसा वाटतो तो पाचव्या दिवसाचा ब्लॉग. तर प्लीज मीरच्या पण चॅनलला जाऊन बघा, मीरनी पूर्ण काढलेला आहे, तर जाऊन त्याच्या पण चॅनलला सपोर्ट करा. चला भेटूया. मंडळी, आपला आता हॉटेलमधून खाऊन झालेला आहे. आता आपण स्पॉटवर आलोय आणि आपला पहिला निशान अजून लास्ट निशान आला नाही वाटतंय. पालखी आहे आपल्या सोबतच होती पहिला निशान सोबत. तर आपण चाललोय स्पॉटवर. नाश्ता काय पास्ता आहे, बघूया आता काय करतात ते. बॉटलीला बोच नाही नीट लागलाय. आपले ईशान भाऊ नाश्ता करतात आहे आणि सोबत हे काय करतात आहे.
वेबसाईट करतो आमच्या 2D ॲनिमेशनची पोस्ट आहे बाबा.
आणि आता बघा पालखीजवळ आलेलो आहे स्पॉटवर.
हा लाव संपला.
मीठ तुला नाश्ता नाही संपत आहे,
नाही रे, पोट भरलेला होता ना.
मागून खाऊन आले काय?
आम्ही खाऊन आलेलो वडापाव वगैरे म्हणून.
साईराम भावांनो, आता इथून नाश्ता करून निघतात आहे. सर्व तयारी चालू आहे. एक सिटी वाजलेली आहे आणि ईशानचा पण शूट चालू आहे. हलदे साईराम. आणि मीरचा पण शूट चालू आहे. आणि दीपू ब्लॉग्स थोडा लेट आलाय. साईराम साईराम मंडळी, साईराम मंडळी, विषय काय?
विषय खोल आहे बाबा, इकडे पृथ्वी गोल आहे, डायरेक्ट गोळ्या.
<laughs>
ओ ब्लॉगर.
आणि आपली पालखी उचलली आहे. आपले हेमंत दादा दोन्ही पण पुढे आहे. पहिले झेंडेचे मानकरी. साईराम साईराम.
बेटा, ए बेटा, असा का करतोय बेटा?
तो भावांनो, आता आपला सिन्नर घाट चालू होणार आहे आणि पहिला झेंडा आपला मीर कुलाबा ब्लॉक्स, म्हणजे माझा मित्र, माझा भाव चालवतोय, भाऊ बंधू आणि हेमंत काका आणि मी तर त्यात सोबत. आणि मागे पालखी, लय मागे पालखी आहे. साईराम भावांनो, इथे बघा, इथे जयेश बांदरकर आलेला, त्याची पालखी गेलेली तेव्हा पदयात्रा दर्शन घ्यायला. पहिला झेंडा सोबतच चालतोय आणि पहिला झेंडा नॉनस्टॉप मीर चालवतोय नाश्त्याचा स्पॉट पासून. तो भावांनो, पवन चक्की बघा आता तुम्हाला सिन्नर घाट, सिन्नर घाट कडक. साईराम भावांनो, <coughs> आवाज बसलाय आता. आज थंडी लय होती. बघा काय, पहिला झेंडा चालतोय आणि पुढेच आपला स्पॉट आहे दुपारचा जेवणाचा. तो भावांनो, आपला स्पॉट आलेला आहे. नाही बघा, पालखी आलेली आहे साईराम. आणि इथे साप बघा,
लंडा ते रे, तो छोटा साप असतो ना, स्लो स्लो चावून चावतो.
ती धामण आहे.
गाडी बिडी गेली असेल.
तोंडा बिंडा गाडी बिडी गेली असेल.
त्या तोंडावरच आहे ना.
आलं.
साप
जाऊ दे, मुंगूस त्याला जागा करेल.
आणि पालखी आलेली आहे आणि आपला स्पॉट.
ठिकाणी पकडला.
स्पॉटवर जाऊ.
माझ्या पायाला फोड आला या सिंगल यार, शिट. मी बोला 2 दिवस तरी जाईन सुखाने.
साप आहे साप.
मला सहा पाहिजे.
स्पॉटवर.
चढून द्यायचं लोकांना. बस.
बघा, पालखी चालवली नॉन स्टॉप सिन्नर घाट आणि जयेश आहे. आम्ही पण नॉन स्टॉप झेंडा चालवलाय.
बाबा दीपू हातात, अरे कैसा हात पे नाही पडे दीपू.
हात पेरे, हात पेरे. हा,
तेरे को अक्कल नहीं.
आराम से, आराम से.
अरे
दीपूचा ब्लॉग शूट चालू आहे. साईराम मंडळी, तर आता आपण चाललोय तिथे जेवण बनवतोय, तर आपण तिथे वार्ता करूया अध्यक्षासोबत आणि बघूया आपण तिथे जाऊन ते काय विषय काय नाही आणि आज जेवायला काहीतरी असेल बघूया. आणि सर्व आपले पालखीचे मंडळी पण मदत करतात आहे जेवण बनवायला. आणि आपले पालखीचे मंडळी पण मदत करतात आहे, लसूण बिसून सोलून देतात आहे. साईराम साईराम साईराम.
ये ये खुजली ती पाठची बॉटल दे पाण्याची. अरे खुजली आहे.
आणि सर्व मंडळी आपले मदत करतात आहे. आणि आपल्याला समजलं ही उद्याची तयारी चालू आहे लसूण निसायची, का तर उद्या फ्राय राईस बनवायचा आपल्याला. तर उद्या फ्राय राईस बनवणार आहे. आणि ते आपले साई सेवक आहे सर्व बसलेले आणि अर्धे हातपाय धुतात आहे, आता आलेले.
ते आता रूम मध्ये होणार तिथं शिर्डीला गेल्यावर. तू आणून दे.
आता आम्ही निघालो दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवरनं. पहिला झेंडा पार्क इथे आहे. आणि आता आपण चाललोय संध्याकाळच्या स्पॉटवर. त्यानंतर जाणार आहे रात्रीच्या स्पॉटवर. आज रात्रीचा स्पॉट आहे.
Sinnar MIDC.
जाऊन बघूया आता ते पण आज भजन घेतात आहे काय, दुसरी पार्की भेटते काय. चला. लाईक
साईराम साईराम साईराम.
सायराम.
वाजेपर्यंत काढायचा आपण प्रयत्न करू, एवढा लक्षात ठेवा. आणि उद्या मोठा पल्ला आहे, जवळजवळ 38-40 किलोमीटरचा पल्ला आहे टोटल. सिन्नर पासून ते आपल्याला ऑलमोस्ट शिर्डी पर्यंत जायचं आहे, म्हणजे शिर्डी तिकडनं 5-1 किलोमीटरच आहे, तेवढा मोठा पल्ला आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि गेल्या वर्षी आठवत असेल, आतला रस्ता असल्यामुळे तिथे रहदारी नाही, काय नाही, सगळा जंगलासारखा आहे, काळोख झालेला आणि आपल्याला खूप उशीर झालेला. असं करू नका, शक्यतो आपण लवकर निघू, म्हणजे काळोख होणार नाही. आणि आपण आणि रात्री संध्याकाळी जेवल्याच्या नंतर एकत्र शक्यतो सगळेजण खा.
आणि
कोणाचं इथे तिथे इथे इथे.
उद्या दुपारचा काय आहे, दुपारी लवकर जेवणाला पोचतो तेव्हा तुम्हाला टाइम भेटतील टी शर्ट धुवायचे, नाही तर आज धुवायचे तर आज पण धुवू शकतो.
हा नाही ना, आजच धुऊ दे, ज्याला धुवायचे, मग उद्या दिवसभरात सुकेल तरी.
काय बोल, वावीला ऊन भेटेल ना.
तो साईराम मंडळी. तर
अय्या फोन घेऊन जा माझा.
दीपूचा बघा आता चालणं बिघडलं आहे, त्याच्या पायाला डॅमेज झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशीच त्याच्या पायाला डॅमेज झालेला आहे बघा. आणि आपण आता चहा पिऊन निघालोय. मी चहा नाही पिली, मला झोप आली, मस्तपैकी झोप काढली आहे मी एक. पहिला झेंडा आणि पालखी सोबत चालवतात आहे, थोडा पुढे आहे पहिला झेंडा.
साईराम मंडळी, कशा आहात? तर आपला हा सहाव्या दिवसाचा संध्याकाळ झालेली आहे आपली स्वर्ग सुखाची बघा. आणि आपण चालतोय, पुढे कोण नाही, मागे पण कोण नाही आणि आपण चालतोय फक्त एकटा. का संध्याकाळचे 6:45 वाजलेले आणि चालतोय. बघूया आता, माझे पाय पाय तर थकले, पाय लय थकले, तरी पण चालतोय. चला भेटूया आता पुढे स्पॉटवर पोचल्यावर. चला साईराम मंडळी, तर आपल्याला चालता चालताना आहे ना आपल्याच मंडळाची एक टोपी भेटलेली आहे आणि आपण आलेलो आता स्पॉटवर. बघूया आता पुढे जाऊन. स्पॉटवर आलो आता.
हा हा.
स्पॉट आपण आलेलो आता स्पॉटवर. थोडा आज आरामात चालत होतो, आता माझे पाय ना लय थकलेले.
लोक असतील लोक तू वैतागशील बघून.
बघूया आता जागा कुठे पकडली मिळून.
निघून गेली घाई ग, निघून गेली घाई ग, तू ये ना माझे आई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे
तू ये तू ये ना माझे आई ग, चुकलं तुझं बाळ हाय ग, चुकलं तुझं तू ये ना आई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे.
नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वाढविला, हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला. नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वाढविला, हाताचा पाळणा तू नेत्रांचा दिवा केला. आई विना माया, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये आई ग, तू ये ना आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई.
ये ना माझी आई ग, ये ना माझी
चुकला तुझा बाळ आई ग, चुकला
तुला तुझा बाळ आहे.
तू ये ना आई ग, तू ये ना माझे आई ग, तू ये ना माझे, तू ये ना माझे आई ग, तू ये. एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो मी तुझा रूप पाहण्यासाठी. एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो मी तुझा रूप पाहण्यासाठी. चंदन को बाळ, चंदन को बाळ तुझ्या अंतरात राही ग, अंतरात राही ग, तू ये ना आई ग, तू ये ना आई ग, चुकलं तुझा बाळ रडत दाई ग, रडत दाई दाई ग, तू ये ना आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई. सद्गुरु साईनाथ महाराज की, बोल अपने अपने माता पिता की.